आजच्या भागात मुंबईतील अशी एक थाळी आपण बघणार आहोत की जी फक्त आणि फक्त 95 रुपयात मिळते.
मी साधना शाळेमध्ये राहायला चुनावटीला आहे. मी लहानपणापासून साधना शाळेमध्ये होतो, तिथपासून इथे जेवायला येतो. तीच टेस्ट, तीच क्वालिटी आणि रिजनेबलमध्ये डाळ भात भाजी सर्व पौष्टिक भेटतात.
नमस्कार. थाळी हा प्रकार माझ्या विशेष आवडीचा आहे. त्यामुळे यापूर्वी मी मुंबई आणि पुण्यात गुजराती, मराठी, राजस्थानी अशा विविध प्रकारच्या थाळ्यांच्या फिल्म्स तयार केल्या. त्याची लिंक सर्वाची मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्याही थाळ्यांचा भाग अवश्य बघा. फर्स्ट टाइम मी एका साऊथ इंडियन रेस्टॉरंटचं शूटिंग करणार आहे. इथे फक्त आणि फक्त 95 रुपयात अप्रतिम चवीची साऊथ इंडियन थाळी मिळते. या थाळीत काय काय पदार्थ आहेत हे मी तुम्हाला सांगतो आणि तुम्ही ह्या लाईनीवरनं, तुम्हाला गर्दीवरनं अंदाज आला असेल किती ठिकाण पॉप्युलर आहे म्हणून. त्यामुळे फिल्म तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. हे ठिकाण सायन स्टेशनच्या अगदी जवळ आहे. सायन स्टेशनकडून, सायन सर्कलच्या इथून तुम्ही ईस्टर्न एक्सप्रेस हायवेकडे जायला लागलात की अगदी सायन स्टेशनहून 2 मिनटं चालतच्या अंतरावर हे mani's lunch home आहे. त्या पदार्थांची मी खूप ख्याती ऐकलेली आहे. खूप पूर्वी मी इथे जेवायला आलो होतो तेव्हा मला खूप आवडलं होतं. याचं वैशिष्ट्य म्हणजे यात रसम, सांबार आणि डाळ आमटी ही अनलिमिटेड मिळते. त्यामुळे या पदार्थांचा आस्वाद घ्यायला अनेक लोक येतात. ही लाईन हे यांचे किती पॉप्युलर याचं लक्षण आहे. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला.
This is Mani's Lunch Home at Sion branch. It's very close to Sion railway station. It was established in the year 1947. The founder is V.S. Mani Iyer, followed by Mr. K.B. Narayan, and now it is the third generation, taken care by Mr. Venkat and Soumya. We have three branches. One is Matunga, Sion, and Chembur. At Sion, we serve South Indian pure vegetarian limited meals, morning and evening. The timings are 11:30 to 3:30 in the morning and 7 to 10 in the evening. Saturdays we are closed. We also serve Jain food and we are available in Swiggy, Zomato and Magic.
सायनला मी आलेलो जे मनीज लंच होममध्ये, तिथे ही यांची थाळी आहे. यात काय काय तुम्हाला मी सांगतो. ही आहे फरसबीची भाजी, गाजराचे तुकडे घालून, आणि ही आहे पालकाची पातळ भाजी, त्यांनी एक चटणी दिली आहे, सांबार आहे, रसम, दही, ताक आणि 2 पोळ्या एकदम गरम गरम, त्यावर तळलेला पापड दिला आहे. ही लिमिटेड थाळी जरी असली तरी याच्यात 2 मूठ भात येतो नंतर, आणि सांबार आणि रसम हे दोन्ही अनलिमिटेड आहे. तर तुम्हाला मी टेस्ट करून सांगतो याचं कसं आहे ते. फरसबीच्या भाजीत भरपूर प्रमाणात त्यांनी खोबरं घातलं आहे, छान चव आहे, अति तिखट नाही, अति मसालेदार नाही, छान भाजी आहे. खोबऱ्यामुळे अजून चव येते. मी काय काय विचार करतो की अनलिमिटेड थाळी असते, आपण असे खाऊन खाऊन किती खाणार आहोत. यांच्याकडे 2 पोळ्या आहेत, 2 भाज्या आहेत, सांबार आणि रसम अनलिमिटेड आहे, दही आहे, ताक आहे. त्यामुळे हे कोणत्याही सर्वसामान्य माणसाला सफिशियंट फूड आहे. त्यामुळे अनलिमिटेड थाळी मलाही खूप आवडतात, पण नीट विचार केला तर याच्यापेक्षा जास्त आहार असणारे फार कमी लोक असतात. हे पोटभरीचं जेवण आहे असं माझं म्हणणं आहे. ही पालकाची भाजी कशी सांगतो तुम्हाला मी, चांगलीच आहे. रसम तुमच्यातल्या किती लोकांना आवडतो मला माहीत नाही, पण मला स्वतःला रसम अत्यंत आवडतं. ही एक वेगळी चटणी दिली, चांगली आहे. आणि हे सांबार, याची टेस्ट घेऊन सांगतो. टोमॅटो यात व्हेरी गुड, चांगलं आहे. त्यामुळे पोळ्या चांगल्या आहेत, अतिशय गरम देतात. ओव्हरऑल माझा एक्सपिरियन्स इथला एकदम चांगला आहे. आणि ताक पण दिलं आहे, दही पण आहे. एक सांगायचं झालं, यांनी 2 मूठ भात दिला मुदीत, आणि त्याच्याबरोबर डाळ त्यांनी जी त्या वाट्यांमध्ये दिलेली नाही, भातावर तुम्हाला डाळ देतात, तीही जर तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही घेऊ शकता याच्याबरोबर. त्यामुळे सांबार, रसम आणि डाळ हे इथे अनलिमिटेड आहे. आता पापड अगदी पातळ, हलका, छान आहे.
या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही एक्स्ट्रा मागवायचं असेल तर भात, पोळी किंवा भाजी हे अत्यंत रिझनेबल दरात इथे उपलब्ध आहे. दररोज सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही भाज्या वेगवेगळ्या असतात. त्याचा मेनू इथे लिहिलेला आहे.
My name is Prashant Kini. I have been customer at this restaurant since the last 20-25 years, and every time when I come, I get authentic South Indian food, and the sambar, rasam and all is very, very tasty, and the service is also very good.
There is no any spicy material included in this food. And I'm taking this food last 20 years whenever I came to Mumbai. But there is no any problem about digestion, and cost is very comfortable, around 95 rupees. And it is sufficient for as well as at the time of daytime also, as well as dinner also. Taste is very nice.
माझे नाव NR Kamat आहे. मी डोंबिवलीवरून माझ्या मित्रांनी इथे जेवायला इथे घेऊन आलेले आहे. फर्स्ट टाइम मी इथे जेवतो, तरी सुद्धा टेस्टी फूड आहे. रसम, सांबार, पपड सगळं टेस्टी आहे. साऊथ इंडियन फूड आहे. मी पण साऊथ इंडियनच आहे. जर फूड फर्स्ट टाइम जेवलो म्हणून मला इथे आवडला आणि मी इथे रेग्युलर यायला विचार करतो इथे यायला. फर्स्ट टाइम मी इथे जेवलेला आहे बस.
तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला अवश्य कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि असे नवनवीन विषयांवरचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.